पहलगामच्या हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. पण त्याआधी पाकिस्ताननं भारतानं सिंधू जलकरार कायमचा स्थगित करण्याचा निर्णय घेतला. आता ऑपरेशन सिंदूरच्या जखमा आणि लाखो लोकांचा घसा कोरडा पडण्याची भीती यामुळे आता पाकिस्तानातले राजकीय नेते हे पुरते हतबल झालेत. त्यातूनच भारताशी युद्ध करण्याचा धमक्या त्यांच्या भाषणातून येऊ लागलेल्या आहेत. त्याच मालिकेमध्ये आता बिलावल भुट्टोची भरही पडली आहे. पण भारतानं सिंधू जलकरार स्थगित करण्याची तयारी पहलगाम हल्ल्याच्या आधीच सुरू केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये पुलवामा हल्ला झाला, त्यानंतर पाकिस्तानला देशोधडीला लावण्यासाठी भारतानं प्लॅन आखला होताच. त्याला आता पुण्यातून मूर्त रूप येतंय. पाहुयात नेमकं काय घडतंय पुण्यामध्ये.
सिंधु की तरफ इस किस्म की हमला के बारे में सोचेंगे तो फिर पाकिस्तान के हर सूबे के अवाम आपका मुकाबला करने के लिए तैयार है और ये ऐसे जंग है जो आप जरूर हारेंगे.
हा इसम आहे बिलावल भुट्टो, पाकिस्तानचा माजी परराष्ट्र मंत्री आहे आणि तो भारताला धमकी देतोय. म्हणतोय भारतानं सिंधू नदीचं पाणी अडवलं तर युद्ध होईल. बावीस मे रोजी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला. पाकिस्तानातनं प्रशिक्षण घेऊन आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या. भारतानं पहिल्या काही दिवसात पाकिस्तान विरोधात परराष्ट्रीय संबंधांच्या नियमानुसार कारवाई सुरू केली. त्यात सर्वात पहिलं पाऊल उचललं ते सिंधू जलकरार अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आला. त्यामुळे आता सिंधू आणि तिच्या उपनद्यांचं पाकिस्तानला जाणारं पाणी भारत अडवेल अशी भीती पाकिस्तानला आहे. आणि पाकिस्तानचं पाणी अडवलं तर सिंधू नदीच्या खोऱ्यावर अवलंबून असलेली साठ टक्के जनता देशोधडीला लागेल अशी स्थिती आहे. आणि म्हणूनच बिलावल भुट्टो चवताळलाय.
इस मुल्क के अवाम में इतना ताकत है कि जंग की सूरत हो तो जंग में भी हम इनका मुकाबला कर सकते हैं और जो आपके छह के छह दरिया है वो वापस हासिल भी कर सकते हैं. और अगर ये हमें मजबूर करते हैं, पाकिस्तान ने ये जंग नहीं छेड़ा था, हम हमेशा अमन के बारे में बात करते हैं. जहां दुनिया भर में पाकिस्तान के सफीर पहुंचे, नुमाइंदे पहुंचे, हमने अमन की बात की, भारत ने जंग की बात की. लेकिन अगर जंग छेड़ा गया है तो हम शाह अब्दुल लतीफ भिटाई की धरती से मोदी सरकार को बताना चाहेंगे कि हम पीछे नहीं हटते, हम झुकते नहीं हैं. और अगर आप सिंधु की तरफ इस किस्म की हमला के बारे में सोचेंगे तो फिर पाकिस्तान के हर सूबे के अवाम आपका मुकाबला करने के लिए तैयार है और ये ऐसे जंग है जो आप ज़रूर हारेंगे।
पण भारत पाकिस्तानच्या असल्या पोकळ धमक्यांना भीक घालत नाही. पाकिस्तानला धडा शिकवण्याचा भारताचा प्लॅन कधीच तयार आहे. गेल्या दोन अडीच वर्षात जम्मू काश्मीरमध्ये असणाऱ्या जलस्रोतांचा वापर वीज निर्मितीसाठी करण्यासाठी प्रकल्प उभे राहत आहेत. जम्मू काश्मीरमध्ये असणाऱ्या सिंधू नदीच्या उपनद्यांच्या पाण्यावर वीस हजार मेगावॅट वीज निर्मिती होऊ शकते आणि त्यासाठी अनेक प्रकल्पांचं काम सध्या सुरू आहे.
इसलिए चीनाब रिवर पे पर्टिकुलरली अभी बहुत सारे हाइड्रोइलेक्ट्रिक प्रोजेक्ट्स बन रहे हैं, लाइक किरू, क्वार.
राइट, ये यहाँ पे बना है, हाँ.
या या ये किरू प्रोजेक्ट है.
हम्म hmm hmm
This is Kiru, Kwar and Dulhasti एक स्टेज तो कंप्लीट हो गया, and this Hasti and this is Ratle project.
हम्म हाँ, जिसकी चर्चा चल रही है.
ये अभी यह जिसकी चर्चा है, अभी स्टडीज हमने शुरू किया है, अभी एक साल भी नहीं हुआ.
हम्म
इसके बाद स्टडीज होने के बाद कंस्ट्रक्शन शुरू होगा.
कुल मिला के कितने नए प्रोजेक्ट आएंगे जम्मू कश्मीर में?
कुल मिला के अभी इसके डाउन स्ट्रीम में भी दो तीन प्रोजेक्ट्स हो गए सर. एक, एक तो सलाल हो गया और बगलीहार भी हो गया.
हम्म, तो दोनों पूरे हैं वो तो
ये दो सबका पावर क्षमता करीब छह हजार मेगावाट तक अभी होने का संभावना है, होने का है अभी कंप्लीट होने के बाद सभी
यूटिलाइज हुआ है और हाँ, नहीं, अब जो हम कर सकते हैं बीस हजार मेगावाट तक.
बीस हजार मेगावाट तक क्षमता है.
विशेष म्हणजे या प्रकल्पांचे प्रोटोटाइप्स पुण्यात तयार होत आहेत. केंद्रीय जल व ऊर्जा संशोधन केंद्र, राष्ट्रीय जल अकादमी या दोन्ही संस्था पुण्यात आहेत. तुम्ही बघताय ते आहेत जम्मू क्षेत्रात तयार होत असलेल्या जलविद्युत प्रकल्पांचे प्रोटोटाईप. सिंधू नदीच्या तीन उपनद्या जम्मूत आहेत. त्यापैकी चिनाब नदीवर किरू आणि दुलहस्तीमध्ये दोन मोठे वीज निर्मिती प्रकल्प तयार होत आहेत. त्याशिवाय अनेक लहान मोठे प्रकल्पही याच परिसरात होणार आहेत. या प्रकल्पांचं वैशिष्ट्य असं की यात पाणी साठवण्यात येत नाही. वीज निर्मिती झाली की ते पुन्हा एकदा नदीत सोडून देण्यात येतं. त्यामुळे खरं तर पाकिस्तानचं पाणी थांबवलं जाणार नाहीये. पण कसं आहे, चोराच्या मनात नेहमीच चांदणं असतं. त्यामुळे सिंधू नदीवरील वीज निर्मिती प्रकल्पाचा बागुलबुवा उभा करण्याचा बिलावल भुट्टोचा प्रयत्न दिसतोय.
खोपड़ी सनक गई तो फिर दूसरा हो जाएगा ना, फिर एक ब्रह्मोस चला तो दूसरा ब्रह्मोस चलेगा. और अगर कुछ नहीं हुआ तो हम लोगों ने सोचा एक डैम बनाएंगे और एक सौ चालीस करोड़ करोड़ आदमी उधर पेशाब करेगा, फिर डैम खोल देगा, कोई गोली नहीं चलेगी, सुनामी आ जाएगा.
न्यूक्लियर हमले का भी थ्रेट कर रहे हैं.
मैं बोल रहा हूँ सुनामी आ जाएगा.
ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानच्या मनात किती दहशत आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे बिलावल भुट्टोची युद्धाची धमकी. दोन मोठ्या आणि दोन लहान युद्धांमध्ये भारतानं पाकिस्तानला धूळ चारली. तीन महिन्यांपूर्वी पाकिस्तानवर केलेल्या कारवाईत भारतानं अवघ्या ऐंशी तासात पाकिस्तानला गुडघ्यावर आणलं. तरी बिलावल भुट्टो काय किंवा फील्ड मार्शल आसिम मुनीर काय, त्यांच्या देशातील जनतेची दिशाभूल केल्याशिवाय त्यांची राजकीय कारकीर्दच सुरू राहू शकत नाही. त्यामुळे हे असे उद्गार नव्हे, हुत्कार भारताच्या दिशेनं भविष्यातही येत राहतील असं म्हणायला काहीच हरकत नाही. पुण्याहून राहुल कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.